पंढरपुरात एका डॉक्टरांचे घर फोडून घरातील कपाटातून रोख साडेचार लाख रुपये व सोने चांदीचे दागिने असा पावणे नऊ लाखाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी चोरी करतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. भल्या पहाटे शहरातील एका उच्चभ्रू लोकवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. समजलेल्या माहितीनुसार डॉक्टर असलेले रोहित दादासाहेब शिंदे, राहणार शिंदेशाही, समतानगर, तालुका पंढरपूर हे पत्नीसोबत बाहेरगावी गेले होते. याचवेळी चोरट्यांनी डाव साधला आणि त्यांच्या घरातून आठ लाख सत्याहत्तर हजार चारशे सात रुपयांचा ऐवज चोरून नेला असून शिंदे यांच्या फिर्यादीवरून पंढरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर शिंदे पती पत्नी यांनी परगावी जाण्यापूर्वी पोस्टात ठेवलेले साडेचार लाख रुपये दोन दिवसांपूर्वीच काढून आणले होते. याशिवाय नेहमीच लॉकरमध्ये असणारे दागिने देखील त्यांनी घरीच ठेवले होते. त्यांच्या घर बंद असल्याची संधी साधून तीन चार चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाट उचकटून घरातून रोकड व सोन्याचे मंगळसूत्र, हातातील तोडे, बांगड्या, नेकलेस, रिंगा व चांदीची भांडी असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. सोमवारी पहाटे चारच्या सुमारास ही चोरी झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत सीसीटीव्हीचे फुटेज पडताळले आहेत. यात काही जण तोंडाला रुमाल बांधून घरात शिरलेले दिसत आहे, पण पोलीस त्यांचा शोध घेत असल्याचे सूत्रांनी सांगितले. शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे हे पुढील तपास करत आहेत.